मी दीपक भालेराव, गाव नांदूर. हे आत्ताचं जो परतीचा पाऊस आहे, त्यामुळे पावसाचं प्रमाण एवढं जोरात होतं की आजूबाजूला जी वर जमीन आहे त्यामधून पाणी येऊन वावरांना जे खड्डे पडलेत, जे बांधणी फुटून जे पाणी आले ते संपूर्ण ह्या वावरामध्ये येऊन या वावरामध्ये जे पीक आहे ते वाऱ्यामुळं आणि पावसाच्या जोरामुळं आणि कंटिन्यू जो पाऊस पडला तो भरपूर प्रमाणात होता, म्हणजे कंटिन्यू पाऊस होता, पाऊस काही थांबत नव्हता. त्याच्यामुळं रोजच्या पावसामुळे पीक आता हे आमचं सडण्याच्या याच्यात आहे आणि जवळजवळ 90% पीक आमचं सडलेलंच आहे. आता त्याला कोणी जनावरं सुद्धा खात नाही, ह्या परिस्थिती आज त्या पिकाची आहे. त्याच्यामुळं आता हा सततचा होणारा पाऊस, आजही पण पावसाची शक्यता आहे. आजही पाऊस असं वाटतंय आत्ता येईल, आजही पण तसंच आहे परिस्थिती. त्याच्यामुळं काय शेतकऱ्याने काय करायचं हे समजत नाही. शाळू पडल्यामुळे आणि जे पाणी येतंय त्यामुळे जो पाण्याचा लोट वरून येतोय वावरामध्ये तो संपूर्ण खाली रोडवर जातोय. त्यामुळे रोडवर अक्षरशः चिखल येऊन लोकांची पडझड होती. लोक टू व्हीलर येतात, लहान मुलं शाळेतली येतात, त्यामुळे पडझड होती. काहींना मार सुधीर लागल्या, गाड्यांची नुकसान होती, लोकांच्या हातपायांची सुली मोडतोड झालेली प्रकार घडलेत भरपूर प्रमाणात. त्याच्यामुळे सरकारने थोडीशी दखल घ्यावी आणि ह्या रोडची कामं म्हणा, समजा कुठं बांधणी वाहून गेल्यात, या प्रकारची दखल घेऊन शेतकऱ्याला थोडंसं सहकार्य केलं तर चांगलं होईल.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.